शाळा सुटल्यानंतर 40 विद्यार्थ्यांना घेऊन स्कूल बस शाळेच्या आवारातून मुलांच्या घराच्या दिशेने निघाली. ही बस खापरखेडा येथील रेल्वे फाटक ओलांडत असताना फाटक बंद होऊन लॉक झाले. याच बसच्या मागे एक कार देखील होती, त्यामुळे बसमधील विद्यार्थी घाबरले होते. मात्र नागरिकांनी समय सूचकता बाळगत लोको पायलटला रेल्वे थांबवायला लावली आणि सर्वांचा जीव भांड्यात पडला. MH 40 BG 7730 क्रमांकाची स्कूल बस पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमधील 40 विद्यार्थ्यांना घेऊन गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी दुपारी 4च्या सुमारास खापरखेडा येथील प्रकाशनगर वसाहतीकडे जात होती. या बसच्या मार्गावर Nagpur छिंदवाडा रेल्वे मार्ग असून एक फाटक आहे. फाटक उघडे दिसताच चालकानं बस पुढे नेली. त्या बसच्या मागे एक कारही होती. बस रेल्वे रुळाच्या मध्यभागी जाताच रेल्वे रुळावर स्कूल बस अडकून पडल्यानंतर नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न करीत रेल्वे थांबल्याने अनर्थ टळला. लाल कठड्यांचा वापर रेल्वे स्कूल बसपासून 100 ते 150 मीटर अंतरावर असताना नागरिकांनी हातवारे करत जोरजोरात आरडाओरड करायला सुरुवात केली. गर्दीतील एका सूज व्यक्तीने लगेच कुठून तरी लाल रंगाचे कठडे आणले आणि ते रुळाच्या मध्यभागी ठेवले. समोर लाल रंग दिसताच लोको पायलटनं रेल्वेचा वेग कमी करत गाडी थांबवली. त्यावेळी फाटकाच्या एका भागाचे गेट उघडून स्कूल बस व कार बाहेर काढण्यात आली. जीव वाचल्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. यावेळी रोडच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. गेटमॅननं फाटक बंद केले व ते क्षणात लॉक झाले. त्याचवेळी मध्य प्रदेशातील छिंदवाड्यातून Nagpur च्या दिशेने जाणारी रेल्वे गाडी येत होती. बस आत अडकल्याचे लक्षात येताच तिथे नागरिकांची गर्दी झाली. शिवाय बसमधील विद्यार्थी प्रचंड घाबरले होते. नागरिकांनी विद्यार्थ्यांना वाचविण्यासाठी धडपड सुरू केली. त्यात त्यांना यश आले आणि विद्यार्थ्यांसह स्कूल बस व कार रेल्वे रुळावरून सुखरूप बाहेर पडली. maharashtra TV 24साठी वैभव काकडे, खापरखेडा.